नमस्कार, marathi अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला नागपंचमीची तारीख, विधी आणि मुहूर्त याविषयी माहिती सांगणार आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी कोणती कामे करू नये हेही जाणून घ्या. नागपंचमीच्या दिवशी नागाच्या देवतेची पूजा करून त्याला दूध अर्पण करण्याचा नियम आहे. नागांच्या पूजेचा हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी येत आहे. सनातन धर्मात नागदेवतेचा अनेक देवदेवतांशी संबंध मानला जातो आणि म्हणूनच नागाची पूजा केली जाते. भगवान शिव आपल्या गळ्यात साप धारण करतात, तर भगवान विष्णू शेष नागाच्या पलंगावर झोपतात. श्री गणेशाने जनेऊच्या रूपात नाग घेतला आहे. अशा परिस्थितीत नागाची पूजा करून सर्पदेवतेला त्रास देणाऱ्या अशा चुका टाळणे आवश्यक आहे. नागपंचमीच्या दिवशी या गोष्टी लक्षात ठेवा. नागपंचमीचा दिवस नागांना प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम दिवस आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी व्रत करावे, त्याच्या मूर्तीची पूजा करावी. शिवलिंगाला अभिषेक करणे व नागदेवतेची प्रार्थना करणे हा देखील एक चांगला उपाय आहे. असे केल्याने भगवान शिव, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी इत्यादींचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच या दिवशी काही कामं करणंही टाळली पाहिजेत, जसे की नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरू नका. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यात अन्न शिजवण्यासही मनाई आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू केतू ग्रह अशुभ स्थितीत आहेत त्यांनी कधीही नागांना इजा पोहोचवण्याची चूक करू नये. त्यापेक्षा नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या मूर्तीला किंवा चांदीचा नाग नागिनीच्या जोडीला दुधाने अभिषेक करून आपल्या कर्माची क्षमा मागावी. या जन्मी किंवा मागील जन्मी साप मारले गेले असतील तर काही इजा झाली असेल तर त्याबद्दल त्यांनी क्षमा करावी अशी प्रार्थना करावी. नागपंचमीच्या दिवशी कधीही जमीन खोदणे टाळा. विशेषतः ज्या ठिकाणी सापाचं बीळ आहे ती जमीन खणू नका. सापांना कधीही मारू नका, त्यांना इजा करू नका, त्यांना पकडून जंगलात सोडून द्या. नागपंचमीचं शुभ मुहूर्त. यंदा नागपंचमी हा सण नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी दिवसा पूजा करता येईल, परंतु विशेष पूजेसाठी दुपारी बारा वाजून तीस मिनिटे ते दुपारी एक वाजेपर्यंत हा काळ शुभ असेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेची पूजा करावी. प्रदोष काळ संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत राहील. पूजेच्या शेवटी नागपंचमी व्रतकथा ऐका आणि आरतीने पूजेची सांगता करा. नागपंचमी सणाच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्याला दूध पाजल्यास शाश्वत फळ मिळते असे म्हणतात. नागपंचमीची व्रतकथा किंवा नागपंचमीच्या कहाणीसाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती कहाणी तुम्ही नागपंचमीच्या दिवशी जरूर ऐकावी. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. marathi Amrutdhara.